Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भारतात पहिल्यांदाच न्यूझीलंडमधील सफरचंद दाखल झाला असून त्याचा ग्रँड सोहळा आज एपीएमसी फळ बाजारात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी न्यूझीलंड आणि भारतातील व्यापारी उपस्थित होते. हे सफरचंद चवीला अगदी छान असून क्रिस्पी आणि उत्तम आहे. सदर सफरचंदाचा एक कंटेनर आला असून त्याचा दर 400 ते 450 रुपये किलो असल्याचं दोन्ही व्यापाऱ्यांनी सांगितलं. तसेच या व्यापारामुळे दोन्ही देशातील संबंध चांगले होण्यास मदत होईल असेही सांगितलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
नमस्कार, मी रोहन सतीश उर्सल, DB Ursal and Grandsons आणि सिऑन ॲग्रिकल्चरला रिप्रेझेंट करतोय. ह्याची सुरुवात अशी झाली की या वर्षी भारतातून पहिलं डेलिगेशन न्यूझीलंडला गेलं होतं. ते फंड केलं होतं एशिया न्यूझीलंड फाउंडेशननी आणि त्याच्या मागे उद्देश एकच होता की भारत आणि न्यूझीलंड या दोन देशांमधला व्यापार कसा वाढवता येईल. आणि त्या 8 लोकांमध्ये माझा एक समावेश केलेला होता. आणि त्या तिकडे गेलेला असताना 15 दिवस मी तिकडे होतो आणि त्या 15 दिवसात मला बऱ्याचशा ॲपल ऑर्चर्ड्स म्हणजे ॲपल ग्रोवर्स आहेत तिकडचे शेतकरी आहेत त्यांना मला व्हिजिट करता आलं. आणि मला सांगायला एक खरंच अभिमान वाटेल की जे भारतीय कल्चर आहे, आपण म्हणतो जे कल्चर ट्रेडिशन जे भारताचं आहे, सिमिलर वेवर न्यूझीलंडही आज मोठ्या प्रमाणात कल्चर आणि ट्रेडिशनवर डिपेंड आहे. जसं आपली कल्चर ट्रेडिशन आहे तसं त्यांचं पण मावरी समाज आज फार मोठ्या प्रमाणात तिथं अस्तित्व त्यांचं आहे. आणि I think हा जो कनेक्शन आहे ते आम्हाला चांगलं तिथं समजवलं गेलं आणि भारतात आल्यावर आम्ही ठरवलं की आपल्याला नवीन प्रोडक्ट भारतात आणणं गरजेचं आहे. तर बाकीचे क्वीन ॲपल असतील, रोज ॲपल असतील, किवी असेल, ह्याचं मोठ्या प्रमाणात भारतात ऑलरेडी इम्पोर्ट होतोय. पण एक नवीन व्हरायटी आम्ही शोधत होतो आणि ते आमचे जे पार्टनर आहेत बेजले एक्सपोर्ट, त्या बेजले एक्सपोर्टकडून आम्हाला ही नवीन व्हरायटी सापडली रुश ॲपलची. आणि ह्याची खासियत हेच आहे की ह्याचा कलर ब्राईट आहे, ब्राईट रेड आहे, स्वीटनेस एकदम हाय, हाय ब्रिक्स आहे आणि क्रंची ॲपल आहे. सो भारतीयांची जी टेस्टची आवड आहे ॲपलच्या बद्दल ती परफेक्ट लॉक होतं आहे. आणि मला वाटतं की हे ॲपल आज आम्ही जसं म्हणलं की हा कंटेनर आला आहे, साधारण 21,000 किलो एक कंटेनर ॲपल आलेला आहे आणि कंटेनर खाली व्हायच्या आधीच म्हणजे अनलोड व्हायच्या आधीच तो सोल्ड आउट झालेला आहे. ह्याचंच एक कारण दुसरं पण आहे की आज आत्ता मार्केटमध्ये सद्यस्थितीला आपल्या भारताचा जो अभिमान आहे शिमला आणि काश्मीरचे ॲपल, त्याच्याबरोबरच न्यूझीलंडचे ॲपल, हे तीनच ॲपल आता बाजारात दाखल झालेले आहेत. आणि या तीन ॲपल्समध्ये संपूर्ण भारताची कॅपॅसिटी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण कमी पडतोय. या अनुषंगाने आम्ही आता आमच्या एक्स पार्टनर्सबरोबर पण बोलतोय की हा आपल्याला व्हॉल्यूम पुढच्या वर्षात कसा वाढवता येईल आणि जेणेकरून की भारताचं शिमला आणि काश्मीर तिकडचे ॲपल ग्रोअर्सला पण तिकडचं plant and food research centre जे आहे ते सपोर्ट करते नवीन व्हरायटी ग्रो करायला. सो I think हा ट्रेड खरंच मोठ्या लेवलवर जातोय आणि मी त्याचे आभार मानेल आदरणीय पंतप्रधानजी नरेंद्र मोदी साहेबांचं आणि आदरणीय पंतप्रधान न्यूझीलंडचे क्रिस्टोफर लक्सन सरांचं की त्यांनी जो फ्री ट्रेड ॲग्रीमेंटच्या वेळेला त्यांची जी चर्चा झाली, त्याचे बेस ॲग्रिकल्चर होता आणि या ॲग्रिकल्चरचा बेस घेऊन आज आम्ही सहाव्या महिन्यातच नवीन व्हरायटी इंडियात आणायला चालू केलेला आहे. इंडियातल्या काही गोष्टी तिकडे जायला आता तयार आहेत. सो हे एक मोठ्या प्रमाणात कोऑपरेशन चालू होतं हे मला दिसतंय याच्यात. साधारण न्यूझीलंड ॲपलचं सीझन चालू होतो मार्च महिन्यापासून. सो मार्च, एप्रिल, मे आणि जून ह्या दरम्यान न्यूझीलंडचे ॲपल कंटिन्यू बाजारात असतात. यावर्षी त्याची एक वेगळं आपण बघताय की आज सप्टेंबर आलेला आहे आणि सप्टेंबर महिन्यातही नवीन व्हरायटी आज दाखल झालेली आहे. सो हा सीझन पण आता एक्सटेंड होत चालला आहे. ह्याचा अर्थ एकच होतो की न्यूझीलंडचे जे शेतकरी आहेत, तिकडच्या ज्या कंपन्या आहेत, त्यांचा मोठा विश्वास आज भारतावर आलेला आहे. भारताचं मार्केट त्यांनी ओळखलेलं आहे आणि मला वाटतं हा व्यापार इथून पुढे त्याच पटीत वाढत जाणार आहे. किमतीत साधारण नक्कीच फरक पडतो, कारण की आज महत्त्वाचा जो भाग आहे, कस्टम ड्युटी जी आपण म्हणतो, ती साधारण 50-55 टक्क्यापर्यंत आपल्याला कस्टम ड्युटी याच्यात भरावी लागते आयात केलेल्या ॲपल्सवर. आणि भारतीय ॲपल आपल्याला आपल्या धरतीतले असल्यामुळे आपल्याला ते दरामध्ये कमी व्यवस्थित परवडतात. पण माझं एक ह्याच्यात महत्त्वाचा भाग हा आहे की भारताच्या आपण इकोसिस्टीममध्ये जर बघितलं तर सर्व स्तरातल्या लोकांना ॲपल खायला आज मिळतात आणि मला वाटतं कोरोनाच्या काळानंतर ॲपलचं आणि फ्रूटचं सेवनही वाढत चाललेलं आहे. सो त्यामुळे अनुषंगाने मला असं दिसतंय की प्रत्येक स्तरातल्या लोकांना प्रत्येक ठिकाणी व्हरायटी अवेलेबल झालेली आहे आणि I think ही एक मोठी अचिव्हमेंट आहे भारताची पण की वर्षभर आपण आज ॲपल आपल्या ग्राहकांनाही देऊ शकतो.
चवीला आणि ग्राहकांची मागणी कशी आहे?
चवीला अतिशय गोड, क्रंची आणि स्वीटनेस त्याचा फार चांगला आहे आणि कलर डार्क रेड आहे आणि I think हे सगळे पॉईंट भारतीय कस्टमरला टिक करतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.